स्टार्ट.
आज या ग्रंथ मराठा आमरण उपोषणाच्या ठिकाणी मनोज पाटील जरांगे यांनी जो लढा उभारला, ह्या लढ्याचं सर्वत्र लोण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आता पसरलेलं आहे. सर्व समाजामध्ये, सर्व स्तराच्या लोकांमध्ये, ओबीसीच नव्हे तर सर्व घटकामध्ये या मराठा आंदोलनाची नोंद घेतली जाते. आणि खरोखर मराठा समाज जो आज आहे तो फार लयास गेलेला आहे. जो मराठा होता आज घोषणामध्ये आपता एक एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, परंतु हा मराठा लाखासाठी आणि कोटीसाठी आज आत्महत्या करतो. मराठ्यांच्या मुलीचे, मुलांचे शिक्षणाचे प्रश्न आज प्रलंबित पडले आहेत. आज मराठ्याच्या मुलांना किती शिक्षित मुलं आहेत, ग्रॅज्युएशनवाले मुलं आहेत, त्यांना सध्या मुली मिळत नाही. अनेक मुलं, मी मुस्लिम समाजातून सुद्धा माझ्याकडे सुद्धा चांगल्या चांगल्या मराठा पाटलांनी सांगितलं की भाई आमच्या मुलासाठी तुम्ही एखादी मुलगी बघा, मुलगा नोकरी करतोय, माझ्याकडे पाचशे झाडं आहेत, मला एवढी जमीन आहेत, पण मला मुलगी मिळत नाही. ही व्यथा आणि कथा, ही सत्यकथा मी स्वतः बघतोय. आणि या मराठा समाजाची अवहेलना आणि याला जर फुंकार मारला असेल कोणीतरी, याने हुंकार फोडला असेल आणि कोणीतरी जर एक पुकारला असेल, त्यांचा जो श्वास कोंडला होता मराठा समाजाचा, त्याला जर खरोखर असं मोकळं जर केलं असेल तर या आमरण उपोषणाच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी, म्हणजे या या युगातल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, खरा इतिहास जनतेसमोर आजपर्यंत आलाच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जर जनतेसमोर आला असता तर आज हिंदू मुसलमानामध्ये वाद झालेच नसते. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजाकडं काही सैन्याने एका मुस्लिम तरुणांना त्यांच्यामध्ये पेश करण्यात आला त्यांच्यासमोर, त्यांना वाटलं छत्रपती महाराज आपल्याला काहीतरी खूप काही बहाल करतील, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस त्या मातेला बघितलं, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना बघितलं, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, आज तर आमची आई सुंदर असती, आम्ही सुंदर झालो असतो, बदले छत्रपती. एका मुस्लिम सुंदर महिलेला त्यांनी बहिणीसारखी आईसारखी वागणूक दिली, तिच्या चोडे बांगड्या करून तिला त्यांनी रवाना केलं. असे आमचे छत्रपती महाराज सर्व धर्माचे, शेतकऱ्याचे शेतामध्ये सोन्याचा नांगर हाकणारे, शेतकऱ्याच्या देठाला जर कोणी हात लावला तर त्याचा हात छाटारे आमच्या छत्रपती शिवाजी महाराज. आज छत्रपती शिवाजी महाराजची वाघनखं आणले गेले, अभिमान आहे, आनंद आहे, पण वाघनखं कोणी तयार केले याचं नाव मात्र समोर येत नाही. आज पन्हाळगडासारखी अनेक प्रश्न निर्माण होते, मुस्लिमामध्ये दोष निर्माण करण्याचा खूप प्रयत्न केला जातो. मुस्लिम समाज आता शिक्षित झाला आहे, शिक्षित झाला. मुस्लिम समाज हा हिंदू समाजाला मोठा भाऊ मानतो. आम्ही हिंदुस्थानी मुसलमान आहोत, आम्ही मराठ्याच्या पाठीमागं एकजुटीने उभा आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मुस्लिमांची प्रमाणिक प्रमाणिक भावना आहे. लागेल ती मदत, मदत नव्हे, मदतीचं आवश्यक नाही, पण आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ. आरक्षण मिळणारच, तो हक्क आहे आणि ते मिळावं, परंतु यात कुठल्याही प्रकारचा खोडा अडथळा मुस्लिम समाजामार्फत येणार नाही. आम्ही भाऊ भाऊ गुन्ह्या गवणेंद्र नातो, आमचे वडील पारित आम्ही मुस्लिम समाज हिंदू समाज एकत्र आहोत आणि त्या समाजावर आज अन्याय होतो. एक मराठा जर चांगला शिक्षित असेल त्याच्याकरता तो चार माणसाला घेऊन जाणार छत्रपती. छत्रपती म्हणजे लोकांना सावली देणारा, छत्रपतीचा अर्थच तो आहे.
जरांगे पाटील एक पाठीमागं बाईट देताना म्हणले होते की अ, मुस्लिम समाज ही त्यांनीही क- क- कधीपर्यंत पेप्सी गारीगार हे ते विकलं पाहिजे, समजा गाडीवर काम केलं पाहिजे, त्यांना पण आरक्षणाची गरज आहे.
आरक्षणाची आम्हाला गरज आहे, पण आमच्या मोठ्या भावाचा जर हक्क मिळाला तर तो मोठा भाऊ आम्हाला छोट्या भावाला देणारच. आम्हाला आम्हाला शिक्षणात आरक्षण, आम्हाला आज आरक्षण नको आहे, आम्हाला संरक्षण पाहिजे. मराठ्यांना आरक्षण द्या आणि मुस्लिमांना संरक्षण द्या. मुस्लिमांच्या आज हॉटेलमध्ये, दुकानामध्ये काय प्रकार चालू आहेत, त्यांचे धंदे बंद पाडले जातात, त्यांचे राशन कार्डावर नाव वगळल्या जातात. त्यांना संरक्षण द्या आणि तुम्ही आरक्षण घ्या. आणि सर्व आपण ओबीसी असो, सर्व असो, हिंदू असो, मुस्लिम असो, धनगर असो, सर्व महाराष्ट्र, सर्व जाती, जातीचा आम्हाला द्वेष नाही, परंतु ज्या त्या जाती जातीची जात लयास झाली महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, छत्रपतीचा महाराष्ट्र, छत्रपतीचा महाराष्ट्र चाललाय कुठं आज? त्या छत्रपतीची मावळ्याची व्यथा, त्याची प्रथा कुठे गेली, त्याची संस्कृती कुठे गेली, कुठे गेला तो आमचा महाराजा, कुठे गेला तो आमचा पाटील, जो गावातून बाहेर निघतो आमच्यासारखे दहा पाच लोक त्याच्या पाठीमागे. आणि त्याची परिस्थिती काय, त्याच्या मुलाची शिक्षणाची परिस्थिती काय? शिक्षणामध्ये त्याला सवलती मिळायला पाहिजे, त्याला सगळ्या बाबतीत सवलत मिळायला पाहिजे. तो मोठा झाला तर आम्ही मोठे होऊ. आमचा मोठा भाऊ जर त्या मोठ्या भावाला जर फाशी वेळ आली तर आम्ही छोट्या भावाने करावं का? आम्हाला ते जरांगे पाटील बोलले ते आम्हाला त्याचं आहे पेप्सी कुल्फी आम्ही कवर देऊ हा प्रकार. पण आज परिस्थिती मराठ्यावर आहे, संकट मराठा सह्याद्रीवर संकट. आम्ही दिल्ली हलणारे लोक आज आमच्या ताब्यात दिल्ली हरवण्याची ताकद आमच्या ताब्यात. आज दिल्लीची आम्ही बिल्ली झालो, त्या दिल्लीची आम्ही बिल्ली झालो. तर ह्याचा विचार सर्व मराठा समाजाने, सर्व मुस्लिम समाजाने करणं आवश्यक आहे. आमच्या समाजामध्ये एक वादळ निर्माण झालं जरांगे पाटलाचं, आणि जरांगे पाटलाचा आदर्श आज मुस्लिम समाज घेतो. सब्र सब्र शांती, सब्र ठेवा, मराठ्यांना मिळून द्या, नंतर आपण पाहून घेऊ. ही आमची सद्भावना आहे. आमच्या मराठी बांधवाला मिळेल, आम्हाला मिळेल. शासनाने याच्यावर गांभीर्याने विचार करावा, शासनाने याच्यावर गांभीर्याने विचार करावा. वेळ आता जवळ आली, वेळ लांब नाही. ये वक्त गुजर जाएगा, बाद में पछताएगा. नंतर जरांगे पाटलाच्या नावाने किंवा मुस्लिम नावाच्या नावाने तुम्ही खडे फोडू नका. आता तुम्ही जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. हीच माझी शेवटची विनंती.
चालेल, धन्यवाद.